कारण लोकांच्या मनात आत्ता पालकमंत्री हे खरे तर म्हटलं तर नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हेच पालकमंत्री या सातारा जिल्ह्याचे पाहिजेत असं सगळ्या जनमानसांनी सूर उमटतोय. आणि त्यासाठी जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि साताऱ्यात आपल्या साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा. शिवेंद्र बाबांना पालकमंत्री करून त्यांना पालकमंत्री दिले, पण ते लातूरचं दिले, पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आहे. त्याचा विचार करून देवाभाऊंनी ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचं पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्ताने एक मागणी करतोय. खरं तर सातारा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची मतं घेऊन बाबाराजे निवडून आलेले आहेत आणि कुठला क्रायटेरिया लावला पालकमंत्रीसाठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असे जर निकष लावला असेल तर निश्चितच इथं बाबाराजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबाराजेंना इथं साताऱ्याचं पालकमंत्रीपद सन्मानानं द्यावं अशी या निमित्तानं मी आणि सातारा जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे. तसं जर आता तुम्ही न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचंसुद्धा आता स्थगिती आणली 2 ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तसंच हिथं निर्णय झाला पाहिजे आणि हिथले जे आत्ताचे पालकमंत्रीपद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबवून त्याला स्थगिती देऊन 26 जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा मान आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मिळावा. या निमित्तानं मी या प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते. छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत ती आणि त्यांचा सन्मान भाजपानं राखावा असं मी या निमित्तानं सांगते. कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं, तुम्हाला तर सगळे आता माहिती आहे पालकमंत्रीपद मिळाले, परंतु साताऱ्यामध्ये कुठंही उल्हास दिसत नाही, कुठंही आनंदाचं वातावरण दिसत नाही. पालकमंत्रीपद हे एवढं मोठं पद आहे तर ह्या पदाच्या जर पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे, उत्साह दिसायला पाहिजे, तर ती कुठंच दिसत नाही, तर ती शोककळा असल्यागतच दिसायला लागले. ह्यातूनच तुम्हाला कळायला पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे. अगदी सगळी बोलून दाखवत नाही, परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजेंना जर मंत्रिपद दिलंय, परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्ही या निर्णयावरती आहोत की 26 जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि साताऱ्यातील सर्वात जास्त 2 नंबरच्या, महाराष्ट्रातील 2 नंबरचे मताधिक्य घेऊन ते खऱ्या अर्थानं जनतेचे मनातले राजे आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच नाही आहेत, तर ते खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातले राजे झालेले आहेत, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आत्तापर्यंत साताऱ्याच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्रीपद अनेक जणांनी भूषवलेत. त्याच्यामध्ये कैलासवासी आमचे म्हणजे आधारस्तंभ अभयसिंहराजे भोसले असतील, विलासकाका पाटील उंडाळकर असतील, त्याचबरोबर मी बघितलेले आहेत ते सांगते, आदरणीय वळसे पाटील असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी कधीही या पालकमंत्री पदाचा गैरवापर किंवा सातारा आणि जिल्हा किंवा तालुक्यांवरती दबाव टाकण्यासाठी कधीच केलेला नाही. असं पालकमंत्रीपद आणि बाबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर बाबाराजे हे सगळ्या नेत्यांना, सगळ्या जनतेला आणि पक्षाच्या वाढीसाठी सगळ्यांना, अगदी युती शासनाच्या सगळ्या जे काही नेते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करतील, याचा आमच्या सगळ्या साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास आहे. त्यामुळं आदरणीय देवेंद्र भाऊंनी आत्ता जो साताऱ्याचा जो निर्णय झालेला आहे तो बदलावा आणि श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद देऊन साताऱ्याच्या गादीचा सन्मान करावा आणि तसेच साताऱ्याच्या जनतेचाही विचारांचा, भावनांचा आदर राखून सन्मान करावा. या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छिते. धन्यवाद.
तुमच्या या मागणी
उलट मला एखाद्या वेळेला ही प्रेस झाल्यानंतर त्यांचा फोन पण येऊ शकतो की, परंतु मी त्यांना न विचारता जे आमची खंत आहे, जे कार्यकर्त्यांच्या मनातली खंत आहे, जी जनतेच्या मनातली खंत आहे, ती आम्ही बोलून दाखवतोय.
तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते, महायुतीचं काम तुम्ही विधानसभेला केलं का विरोधात केलं ते सांगता का जरा?
अगदी. मी शिवेंद्र बाबांचं काम केलेलं आहे, मी त्यांची कार्यकर्ती आहे, त्यामुळं मी शिवेंद्र बाबांचं काम ही केलेलंच आहे.
विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं.
विधानसभेला मी शिवेंद्र बाबांचं काम केलेलंच आहे, मी अगदी जबाबदारीनं सांगते.
ताई, आपण असं म्हणू शकतो का की आमदार शंभूराजे देसाई यांच्या नावाला प्रत्यक्ष तुमचा विरोध आहे पालकमंत्र्यांच्या पदाला?
हां. हे बघा, मी व्यक्तिगत कोणाला विरोध नाही आहे. जिथं क्रायटेरिया असा लावलेला आहे की जिथं जास्त आमदार आहेत तिथला पालकमंत्री व्हावा, ही आमची रास्त भूमिका आहे. आता जर आम्ही त्यांच्या नावाला विरोध करतोय, हे वैयक्तिक विरोध आमचा काही नाही. आता जर इथं BJPचे जर 4 आमदार आहेत तर BJPचाच, भाजपाचाच पालकमंत्री असावा असं आमचं मत आहे.
आता तुम्ही बाबांशी बोलला नाही, बीजेपीच्या कार्यकर्त्यांशी तरी बोललाय का? मग तुम्हाला नेमका तुमच्या ह्या मागणीला सपोर्ट कोणाचा आहे का एकटेच?
आमच्या मागणीला सपोर्ट बाबांच्या वरती प्रेम करणारे, बाबांच्या वरती जे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ह्या सगळ्यांचा सपोर्ट आहे.
नाही,
आता त्याच्यामध्ये
कोरेगाव विधानसभा
ठेकेदारांनी सांग.
कुणी
मतदारसंघातलं तुमच्यावर कोण दिसना झालं?
नाही
कुठल्या
कोरेगाव विधानसभा मतदारसंघात
कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची आता प्रेस नाही आहे. ज्या वेळेला मी सेपरेट घेईन ना त्यावेळेला कोरेगाव विधानसभेचा सविस्तर आढावा तुम्हाला मी देईन.
नाही तुम्हाला.
तुम्ही कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येता ना?
मी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येते, पण सातारा तालुका म्हणून मी सातारा तालुक्यातच आहे.
तुमचं मतदान कुठं आहे?
माझं मतदान कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये.
मग तिकडून तू काय कोणतरी कार्यकर्ता पाहिजे होतं ना मागणी करायला.
कशामध्ये मागणी करायला सगळे येणार आहेत. आता ज्या वेळेला जर निर्णय नाही झाला तर मी सांगितले ना तुम्हाला उपोषणाचा मार्ग आहे, त्यावेळेला उपोषणाच्या वेळेला तुम्हाला दिसतील सगळे कार्यकर्ते.
आता तुम्ही उपोषणाचा इशारा दिला, तिकडे तुमच्या विरोधात तू उपोषणाचं शंभूराज देसाईंच्या
आत
नाही नाही, ऐकून घ्या.
कार्यकर्त्यांनी केलं.
करू देत की, मला फरक पडत नाही त्याचा काय.
व्यक्तिगत ऐका तुमचं,
माझी मागणी जी आहे ती मी इथं मागणी रास्त मागायला आले.
आज महाराष्ट्रामध्ये रायगड असेल किंवा दोन तीन ठिकाणी आता
ऐका, तुमचं व्यक्तिगत त्यांच्यावरती तुमचं
हां,
दोन तीन ठिकाणी आता पालकमंत्री पद बदल दोन.
व्यक्तिगत प्रेम आहे बाबांवरती, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण हे जे ठेकेदार जे आहेत त्यांनी का नाही मागणी करावी? जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थीबद्दल तुम्ही आहे का?
हे बघा, एक सांग, ऐका,
जर असेल तर स्पष्ट सांगा की मी लाभार्थी आहे.
जगताप साहेब, मी लाभार्थी नाहीये, त्यामुळं मी रास्त मागणी मी करते.
बाबा ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही प्रामाणिक आहे. ऐका, पण तुमच्या ऐका, बाबांना डावलले याची खंत सर्वांनाच आहे,
हां,
बरं.
अगदी अगदी.
त्याच्याबद्दल दुमत नाही. पण तुम्ही सांगा की पक्षाची काय भूमिका असते किंवा पक्षाचे काय जिल्हा अध्यक्ष असतील किंवा प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांना तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का? कारण मीडिया फक्त बातम्या आल्या उद्या तर लगेच बदलणार आहेत का?
त्यांना मी
कारण आता GR निघालाय, गॅजेटमध्ये शंभूराचं नाव
हो
हो बदलू.
मिळालंय.
हो हो.
आता मला एक सांगा, आता जर गिरीश महाजनांसारखे जर वरिष्ठ नेते आहेत, त्यांचं जर स्थगिती आणू शकतायत, बरोबर, दबाव तंत्र वापरून, मग इथं का होऊ शकत नाही साताऱ्यामध्ये?
ते असं कळलंय की गिरीश महाजनच्या मागे ठेकेदारांचा हात आहे, म्हणून त्यांना कमी करायचं चाललंय.
ते त्याच्या खोलात मला जायचं नाही किंवा काय विषय नाही आहे. फक्त इथं मी एवढंच सांगते, आम्ही पहिल्यापासून आमची नाळ ज्या घराशी ज्या छत्रपतींचा वारसा असलेल्या आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब महाराज असतील त्यांचे आम्ही कार्यकर्ते आणि ओगांना बाबाराजांचे आम्ही कार्यकर्ते आणि त्यांच्यावर त्या घरा म्हणजे याच्यावरती जर कुठं अन्याय होत असेल तर आम्ही ते अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्ही आत्ता करतोय.
अधिकृत माहिती अशी मिळाली की बाबा राजेंना करायचा निर्णय झालेला, पण कुणी जास्त मागणी केली नाही. ते गृहीत धरलेलं की यांनाच पालकमंत्री करतील, पण कुणीच मागणी केली नाही.
आणि त्यावेळेला म्हणजे शिंदे गट आहे का नाही, त्यांनी त्यावेळेलाच घेरलं किंवा कुणाचीच मागणी नसेल तर कंटिन्यू करा.
आता तिथं वरिष्ठ पातळीवर काय झालं आपल्याला माहीत नाही. फक्त आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची जी भावना आहे ती आम्ही इथं मांडतोय की आम्हाला असं वाटतंय की सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे फक्त फक्त ना फक्त या ठिकाणी फक्त आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच मिळावं आणि त्याच्यामध्ये जे काही निर्णय झालेला आहे तो बदल करावा आणि बाबांना त्या सन्मानाने ते पद द्यावं देणार आहे, अशी आमची भूमिका आम्ही आमच्या नेत्यांच्याकडे मांडणार आहे.
म्हणजे तुमची तयारी होती कमळ हातात घ्यायची आता?
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही आमचे नेते आहेत कमळाचे म्हटल्यानंतर आम्ही कमळच घेणार केव्हा हातात, असं काय म्हणताय? पद दिलं नाही तर आम्ही तो निर्णय सगळेच जण घेणार आहे, मी एकटीच नाही, आमच्याबरोबर असणारे बाबांच्या सगळे कार्यकर्ते निर्णय घेणार आहेत.
आता दुसरा विषय आहे की बाबांच्याकडं पूर्ण जे महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून बघितलं जातं आहे, तर त्यांच्याकडे मराठवाड्याचं आता लातूरमधलं जे पद दिलं आहे त्यासाठी आपलं उलट त्यांना प्रोत्साहन पाहिजे. पूर्ण महाराष्ट्राचे ज्यावेळेस त्यांच्याकडं
नाही, एक सांगते, असं काय हे होत नाही, कारण सातारा राज्याचे ते नेते येते, त्याच्यामध्ये लातूर पण येत आहेच ना, बरोबर ना?
हां.
मग सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी बसून सुद्धा ते राज्याचा सर्वांगीण विकास करू शकतात, असं थोडंच आहे का? तेव्हा फक्त जो निकष लावलेला आहे ना त्या निकषामध्ये कुणाच्या तरी प्रेमापोटी दबावापोटी हा निर्णय झाला नाही पाहिजे, असं आमची रास्त भूमिका आहे.
शंभूराज देसाईंचा स्वभाव थोडा कडक आहे प्रशासनाच्या बाबतीत, ते वचक ठेवून आहेत.
ते आता तुम्हाला जास्त माहिती असेल.
ते ऐका ना, आमचा अनुभव पण सांगतो ना, ठेकेदारांना
हां,
नाही, अनुभव बरोबर आहे त्यांचा,
कुठल्या जवळ करत नाही, पत्रकारांना जवळ करत नाही. मग असा पालकमंत्री उलट चांगला आहे ना, काय तुम्ही विरोध करताय?
चांगला आहे ना, ते बरोबर आहे.
मग जर जर
काय विरोध करताय तुम्ही मला सांगा? ठेकेदार चांगलं काम होईल की असं वाटतं की नाही तुम्हाला? पत्रकार जवळ करत नाही, ते कुठल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याला जवळ करत नाही, कुणाला जवळ करत नाही, मग उलट चांगलं काम होऊ शकतं ना.
म्हणजे तुमचं असं मत आहे का ते व्यक्ती केंद्रीय पालकमंत्री आहेत म्हणून?
नाही नाही.
नाही नाही, असं मला म्हणायचं नाही.
तुम्हीच म्हणताय म्हणून असं
म्हणजे आमचा अनुभव आहे ते फार ते त्यांच्या मागे कोण ठेकेदार दिसतो का? बाबांच्या मागे 4-5 जण आहेतच ना कायमस्वरूपी ठेकेदार. मग असं असताना तुम्हाला मग हे का नको आहे चांगल्या कामासाठी?
ऐका, ठेकेदारापेक्षा तुम्ही बाबांच्या कामाचे मग तुम्ही अजून जरा वेळेस थोडीशी माहिती घ्या. ठेकेदार त्यांच्या मागे असतील किंवा पुढे असतील मला माहिती नाही, परंतु बाबांच्या कामाचा जो काम करण्याची पद्धत आहे ती सामान्य जनतेशी आहे, ठेकेदारांची नाही.
मॅडम, बाबांच्या कामाची ऐका, अभयसिंह राजापासून आम्ही पत्रकारिता करतोय, त्यांचं बघितलंय.
बाबांच्या काम करण्याची पद्धत तुम्हालाही माहीत. हा, त्यामुळे
बाबा चांगलं काम करतात म्हणून त्याच्या ठेकेदारांचं तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. नाही तर असे रस्त्याची बोंबाबोंब झाली नसते इथे, लोकांनी बातम्या केल्यात ना इथे 1 इंच इकडे वगैरे.
आता ऐका ना, त्याच्यासाठी तुम्ही आहातच की, तुम्हाला जर तुम्ही आहातच ना, एखादा ठेकेदार जर चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर त्याला तुम्ही आहेच की, मीडिया आहेच
अहो असं कसं मॅडम म्हणता तुम्ही?
आता तुमच्या कोरेगावामध्ये कोडोलीला पांढरवाडी जायला अजून सुद्धा रस्ता नाही, एवढा खराब रस्ता आहे
की, तुम्हीच तो विषय मांडला पाहिजे.
जामला पण
तुमच्या मतदारसंघात.
हो, आमच्या मतदारसंघामध्ये आहेच की. मग आता तुम्ही जे म्हणताय का नाही, ते ते आता स्थानिक लेवलच्या तिथं जे आमदार आहेत, तिथले नेते आहेत, त्यांना हे केलं पाहिजे ना.
म्हणून तुम्हाला म्हणलं.
नाही, त्यांचं म्हणणं आहे की मग ह्या स्थानिक आमदारांच्याकडे ह्या रस्त्याच्या कामासाठी वगैरे असं एखादं आंदोलन मागणी का करत नाही तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही उठाव केला पाहिजे. मी का?
हो. तुम्ही त्या मतदारसंघात आहे
आता तो खूप मोठा ऐका ना, त्याच्यासाठी मी कोरेगावची खास फक्त कोरेगाव विषयावरती मी प्रेस बोलवते. आत्ताची प्रेस फक्त पालकमंत्री बदलायचा आणि नामदार शिवेंद्रराजे भोसलेंना संधी द्यायची ह्या संदर्भातली फक्त प्रेस आहे. कोरेगावच्या संदर्भात मी वैयक्तिक फक्त प्रेस घेईन. त्यावेळेला सगळे कोरेगावमधले तुम्हाला जे काय तुम्ही आता बोलताय ना, सगळ्याला मी त्यावेळेला उत्तरं देते.
ताई, हे जे तुम्ही 26 तारखेला आंदोलन करणार आहे ते बेमुदत करणार का कसं करणार? काय एक दिवस?
आता ते तुम्हाला त्याच्या अगोदर मी पत्र हे करीनच, देईनच, कशा पद्धतीने होईल ते.
नाही, आमचं म्हणणं
कलेक्टर साहेबांना पत्र द्यायच्या वेळेला मी तुम्हाला पत्र
मागणी केली जरूर चांगली असेल, पण हा केवळ फार स्वतः कामाने तुम्ही तेवढ्या ताकदीनं ताकद उभी मागं करून आंदोलन करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर आहे. हे बघा, सगळी जनता जे बाबा कुणाला वाटत नाही, बाबांचे जे कार्यकर्ते आहेत, कोणाला असं वाटत नाही का की बाबा पालकमंत्री होऊ नयेत असं? असं नाही ना.
परंतु देसाईचे बी कार्यकर्त्यांना वाटतं ना, त्यांना 10-15 वर्ष अजून ठेवा पालकमंत्री.
हो.
ते बी कार्यकर्ते त्यांना 10, 5 वर्ष नाही, 10-15 वर्ष
30 वर्ष अजून ठेवूया. हो.
रिटायरमेंटच्या थकेपर्यंत करा. आमच्या तारण्यातला कार्यकर्ता दुःख वाढणार नाही का?
एकंदरीत तुमच्या मॅडम, तुमच्या बोलण्याचा योग होतो की तुम्ही प्रेमापोटी बाबांना आता हा सपोर्ट करताय किंवा पालकमंत्री पदासाठी हे करताय, पण दुसऱ्या बाजूला जर तुमच्या मनातली खदखद असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पालकमंत्र्यांना, जे आता नूतन पालकमंत्री झालेत, त्यांना जाऊन विचारलेत का? त्यांची जाऊन चर्चा केली का तुम्ही?
अहो, विचारायला आत्ता मला सांगा, आत्ता पालकमंत्रीपद त्यांनी घेतले, त्यांना विचारायची आणि याची आम्हाला गरजच नाही. आम्हाला आमचाच माणूस पालकमंत्री म्हणून पाहिजे अशी आमची रास्त भूमिका आहे. आम्ही मग त्या पद्धतीनं आम्ही तिथं जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या कुठल्याही काही समस्या असतील त्याच्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे मागणी करायला जाऊ. फक्त आमचा विषय असा आहे की आताचा जो निकष ठरलेला आहे की सगळ्यात जास्त जिल्ह्यात जे आमदार असतील त्यांच्या त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा, मग साताऱ्यात असं का?